सर्वांना नमस्कार रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज सूर्य महात्मा ज्योतिबा फुले विश्वरत्न बोधीसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना नम्रपणे नम्र अभिवादन करतो आज या ठिकाणी आपल्याला बोलवण्याचं कारण असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षी साजरी होत असते यावर्षी तेरा तारखेला तेरा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तेरा तारखेला इथं आपण एक व्याख्यान ठेवलेलं आहे त्याचे प्रमुख व्याख्या ते आहेत अमोलजी मिटकरी आमदार अमोल मिटकरी यांच्या व्याख्यान होणार आहे त्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या तालुक्याचे लोकप्रिय उमेद आमदार ला किरणजी साहेब हे भूषवणार आहेत आणि अशा प्रकारचा हा कार्यक्रम आपण अकोल्याच्या एस टी स्टँडच्या परिसरामध्ये आपण घेणार आहोत खूप जुना ट्रस्ट आहे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही हे असे कार्यक्रम घेत असतो तर ट्रस्टच्याच माध्यमातून हा जयंतीचा कार्यक्रम म्हणून तेरा तारखेला हा कार्यक्रम घेणार आहोत आणि या कार्यमा कार्यक्रमासाठी आम्ही ट्रस्टशी संबंधित असलेले सर्व लोक आम्ही कुठल्याही प्रकारची वर्गणी आम्ही मागत नाही आम्ही आमच्याच स्वतःच्या वर्गणीतून आम्ही हा कार्यक्रम करत करतो आणि या कार्यक्रमाला परिसरातील सर्व लोकांनी उपस्थित राहावं अशी आमची अपेक्षा आहे कारण अमोल मिटकरी हे महाराष्ट्रामध्ये एक गाजलेले वक्ते आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर अधिकारवाणीनं बोल बोलण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून अशा प्रकारचा कार्यक्रम अकोल्यामध्ये आपलं यशस्वी करावा यासाठी आम्ही आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे अजून काय तुम्ही विचारलेल्या प्रश्ना

ओके सर्वांना प्रथम जय जुजाऊ जय शिवराय जय भीम येत्या तेरा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील नामवंत व्याख्याते सन्माननीय आमदार अमोलजी मिटकरी साहेब आपल्या शहरामध्ये येत आहेत आणि त्यांचं व्याख्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर होणार आहे अरुण भाऊनी सांगितल्याप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट प्रेमजी लामटे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पार पडणार आहे बाबासाहेबांनी आपल्या बहुजन समाजाला जो काही स्वाभिमान आणि प्रज्ञाशील क्षमतेची ती काही शिकवण दिलेली आहे आणि हा जो काही विचारांचा रथ आहे हा रथ पुढे निघण्याचं काम आपण सर्वजण करत आहात खरंतर प्रथम सर्व ब, कुण -कुण पत्रकार ब बंधूंना मी खूप खूप धन्यवाद देतो आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल बौद्ध पंच ट्रस्ट आपला सर्वांचा आभारी आहे कार्यक्रम हा जो आहे कार्यक्रमाची रूपरेषा आदरणीय अरुण भाऊने मांडलेली आहे आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हे सर्वच जण आमचे जे काय बांधव आहेत हे प्रयत्नशील आहेत त्या आपण देखील त्यामध्ये दे सहभागी व्हाल यामध्ये निश्चित शंका नाही हा कार्यक्रम पार पडत असताना त्याची जी काही रूपरेषा आहे त्यामध्ये मग जे काही चांगल्या प्रकारे ज्या मुलांनी यश मिळ संपादन केलेलं आहे त्यांचा देखील सत्कार आदरणीय आमदार आणि आदरणीय मिटकरी साहेबांच्या हस्ते पार पडणार आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी एक वेगळी अशी वास्तू उभी राहते त्या वास्तूचं देखील उद्घाटन मला वाटतंय आमदार साहेबांना जर वेळ असेल तर त्या अनुषंगाने तो कार्यक्रम देखील या ठिकाणी पार पडणार आहे जयंतीच्या निमित्तानं किंवा अभिवादन सभेच्या निमित्तानं किंवा आज या पत्रकार सभेच्या निमित्तानं आपल्याला सांगावंसं सा वाटतं की कि गेली कित्येक वर्ष बौद्ध पंच ट्रस्ट सुंदर असे उपक्रम कार्यक्रम या ठिकाणी घेत असते आणि या उपक्रमातून बहुजन समाजाला प्रबोधनं व्हावं बहुजन समाजाने एकत्र व्हावं आणि त्यातून शिक्षक आणि शिक्षित सुसंस्कृतीचा समाज निर्माण व्हावा अशा प्रकारचा उद्देश हो देखेल देखेल गेता, या ठिकाणी असतो या ठिकाणी आम्ही संबोधी वाचले देखील चालवतो अनेक एम पी एस सी करणारी मुलं देखील त्याचा लाभ घेता घेत असत आहेत घेत असतात आणि बाबासाहेबांच्या छत्रपती साहू फुले आंबेडकरांचा जो काही विचारांचा जागर आहे हा जागर पुढे नेण्याचं काम आम्ही बौद्ध पंचट्रस्ट या माध्यमातून करत असतो पलीकडे देखील जे काही स्मशानभूमी आहे त्या त्या ठिकाणी देखील भविष्यामध्ये एक मोठं स्मारक करण्याचा उद्देश बौद्ध पंचत्रस्थ आहे आणि तो उद्देश देखील स समोर ठेवून की जेणेकरून भविष्यामध्ये एक चांगली पिढी नागरिक घरावे पिढी घरावी तरुणांना एक वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी प्रबोधन व्हावं त्याची देखील रचना के त्याचं ते, ते, देखील आपण नियोजन आराखडा गेलेला आहे इथे देखील आदरणीय आमदार साहेब किरणजी लामटे साहेब यांच्या निधीतून या ठिकाणी एक कोटीचं प्रोजेक्ट आपण आरंभलेलं आहे त्याचा देखील आराखडा आपल्यासमोर पुढच्या मीटिंगमध्ये मांडला जाईल ते करत असताना आपला, आपला उद्देशच तो आहे की बहुजन समाजातील किंवा इतर ज्यांना या गोष्टी उपलब्ध होत नाहीत त्या गोष्टी उपलब्ध करून देणं आणि ते करत असताना संत वाङ्मय असेल महापुरुषांचे वाङ्मय असेल किंवा संत महामानव असेल हे त्यांना माहीत व्हावे आणि पुढची चळवळ किंवा पुढची पिढी ही भक्कम निर्माण व्हावी अशा प्रकारचे उद्देश आहेत आपण सर्वजणांना त्याबद्दल आपल्या सर्वांना बौद्ध पंचट्रस्टच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो थांबतो जय भीम अजून काय कथा

तेरा तारखेला हा कार्यक्रम चौदा तारखेला या ठिकाणी सकाळी सगळेजण मिळून इथं अभिवादन करतो आणि पंधरा तारखेला एक आपलं सोबत मिरवणूक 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 आहे ती भीम जयंती महोत्सव समिती आमचे तरुण पोरं जे आहेत तिथले या त तरुण पोरांनी ती आयोजित केलेली आहे <coughs>

आम आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून ते ते त्या त्यावर निर्णय घेतला होता आणि <coughs> त्यामध्ये तेरा तारखेचा कार्यक्रम आणि पंधरा तारखेचा कार्यक्रम हा पूर्वनियोजित होता त्यामुळं बौद्ध पंथ ट्रस्टनी तेरा तारखेचा कार्यक्रम करायचा भीम जयंती महोत्सव समितीच्या तरुणांची जी आहे त्यांनी पंधरा तारखेला हे करायचं असं ठरलेलं आहे त्यामुळं याच्यामध्ये द्वंद्व वगैरे काहीच नाही आम्ही सगळेजण बाबासाहेबांची जयंती म्हटल्यानंतर ती अनेक ठिकाणी व्हावी जेणेकरून त्यातून कार्यकर्ते तयार होतात विचारमंथन होतं वे वे वेगवेगळ्या जरी म्हणजे याचा अर्थ त्याच्यामध्ये द्वंद्व वगैरे आहे किंवा स्पर्धा आहे असं काही नाही आम्ही सगळे एकच आहोत फक्त हा जो कार्यक्रम आहे हा पूर्वी संयुक्तपणे आम्ही करायचो पण यावेळेस आम्ही असं ठरवलं की बौद्ध पंथ ट्रस्टच्या माध्यमातून आपण विचारमंथनाचा कार्यक्रम करावा आणि म्हणून वेगवेगळ्या लोकांनी ते जर जयंती केली तर त्याच्यातून वेगवेगळे वे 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 कार्यकर्ते तयार होतात आणि अशा हेतून आपण जास्तीत जास्त याच्यामध्ये जास धर्ममध्ये करावं आणि आम्ही सगळे एकमेकाला मदत करतो त्या कार्यक्रमामध्ये म्हणजे तसं काही आता बघितलं गेलं तर जयंती आहे कार्य मोठे आहे आणि ते दरवर्षी झालं गेले आपण बघतोय मागच्या वेळेस शिवजयंती झाली रामनवमी झाली आपण खर्च पाहायला मिळतो मोठमोठ्या जिल्ह्यातून नाशिक जिल्ह्यातून लाखो रुपये त्याच्यावर खर्च होतो तर याच्यातून साध्य करायला पाहिजे ती होती किंवा याच्यातून जो तुम्ही खर्च करणार आहे तो कशा पद्धतीचा करणार आहे याला लाखो रुपयाचा खर्च येत असतो हे कसं मॅनेजमेंट तुम्ही विचारलेला प्रश्न अतिशय महत्वाचा आहे तर तुमच्या माहिती करता म्हणून सांगतो की आम्ही गेल्या वीस वीस पंचवीस वर्षापासून आम्ही दरवर्षी जयंती साजरी करतो बौद्ध पंच ट्रस्टच्या या माध्यमातून पण आम्ही कुठल्याही प्रकारची लोकवर्गणी घेत नाही आम्ही काय करतो या ट्रस्टशी संबंधित असलेले जेवढे जेवढे लोक आहेत आम्ही आमच्या आपसामध्ये आम्ही वर्गणी काढतो आणि त्याच्यावर आत्ताचा सुद्धा कार्यक्रम जो आहे हा आम्ही सगळ्यांनी एक आपसामध्ये वर्गणी काढलेली मग कसं आहे की एक काळ असा होता की हा समाज अतिशय मागासलेला होता पण बाबासाहेबांच्या कृपे कृपेनं आज बऱ्यापैकी आर्थिक संपन्नता या समाजामध्ये आलेली आहे आणि मग अशा प्रकारची आर्थिक कुवत असलेली बरीचशी माणसं आपल्यामध्ये आहेत आणि मग आम्ही असा विचार करतो की बा हा कार्यक्रम करण्यासाठी आपण वर्गणी ऐवजी आपण आपल्या स्वतःच्या खिशातून पैसे उभे करावेत आणि त्यातून तो कार्यक्रम करावा कोणत्याही प्रकारचे तुम्ही जे म्हणताय तसा डामडोल करण्याच्या विचाराचे आम्ही नव्हतो आणि म्हणूनच आम्ही व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवलेला व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवण्याच्या आम पाठीमागं आमचा हेतूच तो आहे की कुठल्याही प्रकारचा डामडोल करण्यापेक्षा आपण विचारवंथन झालं पाहिजे व्याख्यानातून प्रबोधन झालं पाहिजे अशा हेतून आम्ही तो कार्यक्रम ठेवला

मिलिंद तू बोलतोय त्या आभार मानतील त्या आभार मानतील बोल बोला बोला आभार मान सर्वांना सविनय जय भीम मित्रांनो सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपण आंबेडकर जयंतीचा सा कार्यक्रम साजरा करतोय खर तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर महाराष्ट्र आजपर्यंत तग धरून राहिलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्राची ओळख पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो परंतु दुर्दैव असं आहे मित्रांनो की शिवजयंती असू द्या आंबेडकर जयंती असू द्या महात्मा फुले जयंती असू द्या त्या समाजाने वाटून घेतली की काय असा प्रकार दिसून येतोय आणि हा काही समाजहिताचा विचार नाही आहे आणि म्हणून समाजाचं हित खऱ्या अर्थाने साध्य करायचं असेल या सर्व आपल्या महामानवांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र घडवायचा असेल तर हे सर्व महामानवांची जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम एकत्र व्हावेत आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं शून्य नागरिकांना मी आपल्या सर्वांच्या वतीने अशा प्रकारचं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो जय भीम जय भारत आभार आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व पत्रकार आमच्या ट्रस्टचे सर्व ज्येष्ठ यांचा मी बौद्ध पंत ट्रस्ट आणि शिवज भीमजन्मोत्सव समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र